Three, two, one. तुझ्या पायाशी आम्हा राहू दे आई जगदंबे, आई जगदंबे.
तर जय महाराष्ट्र पब्लिक, परत एकदा चॅनल स्वागत Aakash sindhi vlogsला. तर मित्रांनो, आज आहे तारीख बघा माझ्या हिशोबाने, तुमच्या हिशोबाने सहा ऑगस्ट दोन हजार पंचवीस, वार आहे अ, बुधवार. तर मित्रांनो, बाहेर बघू शकता तुम्ही, वातावरण एकदम खतरनाक झालेलं आहे. तर बाहेर पूर्ण पाऊस पडायला, पाऊस चालू झाला सकाळनं. तर तुम्ही बघू शकता पूर्ण वातावरण एकदम कसं झालं खतरनाक मध्ये. पण अ, पाऊस तर पाहिजे ना तर. आणि त्यातले तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, पाऊस ही अ, नैसर्गिक आहे, म्हणजे कोणाचं हे नाही. आणि पाऊस तर पडलंच पाहिजे ह्या जगा आपल्या कारण आता कारण पाऊस आला की आपलं पीक होतं, पीक आलं की आपलं मार्केट जाम होतं. मार्केट जाम म्हणजे गिऱ्हाईक वाढते, कारण आता सध्या मंदी खूप चालू आहे, गिऱ्हाईक खूप कमी मार्केटमध्ये, मार्केटमध्ये एकदम मोकळं मार्केट चालू आहे. तर मित्रांनो, पाऊस पडलंच पाहिजे. तर त्यातले आज आत्ता खतरनाक पाऊस पडला सकाळ सकाळी. तर चला मित्रांनो, आई जगदंबेचे दर्शन करायला चालू. तर चला डायरेक्ट भेटू आई जगदंबेच्या दारात. तर मित्रांनो, जसं तुम्हाला माहिती आहे, आज बुधवार आहे, तर आपल्या बुधवारी मस्त गणपती बाप्पांना प्रसाद देतो आपण. तर आता चालले गणपती, फक्त गेट उघडावं का बंद आहे. अ रोहित भाऊ, न- नमस्ते. रोज याला का आपली गाडी? तू परत तू आता कसं तू बिझी झालाय ना लय. तर हे गेट उघडं आहे आज गणपती बाप्पा मंदिराचं. तर चला.
तुझ्या पायाशी आम्हा राहू दे आई जगदंबे, आई जगदंबे.
अ, मित्रांनो, काय काय आज जिमला गेलो नाही थोडं, म्हणजे वा जरा आजारी पण वाटत होतं ते आपला मेथाच केली. आता चाललोय घरी. काय बोल, काय कळा ना. चला, ब्रेसलेट दाखव, कुठे ब्रेसलेट दाखव. हाय, तुला माहित आहे काय? आजे इकडे इकडे इकडे. ब्रेसलेट कुठे हातावरचा? का म्हणजे घालायचं नाही बायकोचं म्हणून, दिशाचं नाही म्हणून घालायचं नाही त्यात.
घालायची घालायची.
बायको प्रेम नाही का तुझ्या? नाही नाही, इकडे बोल की.
अरे कुठं म्हणलं घालायची.
कधी
मला सांग मुद्दा, मी स्पष्टीकरण देतो अख्खं.
ह्याला मी गिफ्ट दिले, दिशा नावाचा ब्रेसलेट दिला हातात घालायला, तर त्याला मी काल घातले.
हा हा हा. त्याचं काय
नाही, पण तू का घातला मग? घाल नका.
अरे ते निघतंय ती लाभ
सकाळी पण नव्हता. कसं निघतंय? काल तर निघलं ना माझ्यासमोर.
नाही, पॅक होतं, मला खूप आवडलं ते.
हा,
का बघितलं तू?
भारी होता का नाही पण?
ए भाई, असं पट्ट्या पट्ट्यांचं मध्ये इथं गोल आहे असं, त्याला त्याच्यावर नाव आहे.
गोल गोल गोल
दिशा द्या,
हा
नाही,
चौकोन चौकोन रेक्टँगल,
हा ना, मग तेच म्हणतोय की मग.
चौकन आहे.
पण दिशा आहे ते नाव, त्यामुळे घाला नका तू.
मग का घाला ना?
घालतो उद्या उद्या.
आणि नाही घातल्यावर खावाला शपथ, आई बाबां साईबाबा शपथ.
घालतो घालतो. कोणाची तुझी खाऊ का? आकाश मोर शपथ घालणार नाही.
घालणार नाही.
नाही घालणार?
घालणार.
घाला मग आता जमला. आता विशालला दाखवतो, जरा रेस पाठवतो व्हिडिओ एवढा.
चला.
अरे तुला लाज कशी नाही? बायकोला का तुझी बायकोचं नाव लागायला तुला लाज वाटते का?
बोल ना.
मी असं असं
किल्ल्यात.
अरे बायको मग घरी आणली आपण.
अरे मग अरे मग ते नाव, मग तू एवढं चांगलं ब्रेसलेट आहे तिला का?
मंडळात आमच्या.
घालणार घालणार, ती बसत नाही ना.
तू कुठे आहे?
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. जय महाराष्ट्र.